रेल्वेने खान विहिरीचे प्रवेशद्वार बंद केले मिरज सुधार समितीच्या शिष्टाईनंतर प्रवेशद्वार खुले करण्याचा निर्णय मिरज रेल्वे जंक्शनवरील ऐतिहासिक विहिरीचा वापर होत नसल्याने रेल्वे प्रशासनाने या विहिरीचा प्रवेशद्वार लोखंडी संरक्षक कदड्या लावून बंद केला आहे या ऐतिहासिक विहिरीला अनेक श्रद्धाळू भेट देत असल्याने प्रवेशद्वार खुले करण्यासाठी मिरज सुधार समितीने रेल्वे अधिकाऱ्यांशी यशस्वी शिष्टाई केल्यानंतर अखेर रेल्वे प्रशासनाने विहिरीत ये जा करण्यासाठी जागा सोडण्याचा निर्णय घेतला आहे मिरज रेल्वे जंक्शनच्या उत्तर बाजू सुमारे सव्वा चारशे वर्षापूर्वीचे नवसाचे ऐतिहासिक हैदर खानवीर आहे है। या विहिरीजवळ शेजारी हजरत जमालशहा बाबा दर्गा आणि मिरजेचे हिंदू मुस्लिमांचे आराध्य दैवत असलेल्या हजरत ख्वाजा शमता शमना मीरा दर्ग्याला येणारे बहुतांश भाविक या हैदर विरला भेट देत पूजा अर्चा करण्यासाठी येतात दोन हजार सतरामध्ये पाणी टंचाई याच ऐतिहासिक हैदर खान विहिरीतून लातूरकरांची तहान भागविली होती मिरजेतून राबलेले या पाणी एक्सप्रेस उपक्रमाची चर्चा देशात झाली होती मात्र गेल्या काही वर्षात हैदरकाद विहीर अडगळीत पडल्याने कारण देत रेल्वे प्रशासनाने विहिरीच्या प्रवेशद्वारावर लोखंडी चे काम सुरू केले आहे त्यामुळे या विहिरीत पूजा अर्चा करण्यासाठी भाविकांची पूर्णपणे बंद होणार असल्याचे बुधवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी अध्यक्ष रा, राजे राकेश तामगावे कार्यवाह आसिफ निपाणीकर जहीर मुजावर नरेश सातपुते तौफिक देवगिरी वसीम सय्यद शबीर बेंगलोरी युसुफ निशानदार जिलानी शेख अरिफ लक्षरे आदी कार्यकर्त्यांनी रेल्वे बांधकाम विभागाचे अधिकारी विरेंद्र यांची भेट घेत प्रवेशद्वाराजवळ लावलेले लोखंडी संरक्षित कटडा हलवून भाविकांना ये जा करण्यासाठी जागा सोडण्याची मागणी केली मिरज सुधार समितीचे कार्यकर्त्यांनी रेल्वे अधिकाऱ्यांची विहिरीची पाहणी केल्यानंतर लोखंडी कटडा आठवण्याचा तसेच भाविकांना ये जा करण्यासाठी जागा सोडण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतला मिरज <laughs> रेल्वे स्टेशनच्या सहा नंबर प्लॅटफॉर्म नजिक ऐतिहासिक खान विहीर याला खान बाउडी म्हणतो ते हजारो हिंदू मुस्लिम बांधवांचं श्रद्धास्थान आहे रेल्वेच्या डेव्हलपमेंटमध्ये इथं गेट पूर्णपणे बंद करण्यात आलं होतं आणि या बंद करण्यामुळे इथल्या रहिवाशींना आणि धार्मिकतेनं आणि ज्यांचं याच्यावर श्रद्धा आहे अशा लोकांना इथं दर्गा आणि या विहिरीजवळ येतात अडथळे होत होते आज मिरज सुधार समितीने याबाबत सर्व अधिकाऱ्यांशी बोलून सिनियर सेक्शन इंजिनियर वीरेंद्र कुमार सर यांची यांच्यासोबत इथे भेट दिली आणि वीरेंद्र कुमार सर बीरेंद्र कुमार सर यांनी मिरज सुधार समितीच्या आव्हानाला प्रति प्रतिसाद देऊन इथं विहिरीला येण्यासाठी पाच फूट ते सहा फुटाचा रस्ता करण्याचं मान्य केलं त्याबाबत इथल्या स्थानिक रहिवाशांनी मिरज सुधार समितीकडे मागणी केली होती आणि त्या अनुषंगाने इथले स्थानिक रहिवाशांनी मिरज सुधार समितीच्या सर्व टीमने रेल्वे प्रशासनाला इथे आणून आपल्या मागण्या मान्य करून घेतलेल्या आहेत आणि स्थानिक लोकांच्या मागण्या मिरज सुधार समितीच्या माध्यमातून मान्य झाले आहेत